दहशत पसरवण्याचं काम सुरू आहे, भीतीचं वातावरण तयार केलं जात आहे, पण आमच्या महिला भगिनी कोणालाच घाबरत नाही. मला अभिमान वाटतो तुमच्या सगळ्यांचा. कोणीही कुठल्याही दहशतीला, कुठल्याही भाऊदादाच्या धमकीला आमची एकही बाई घाबरत नाही, एकही महिला घाबरत नाही. आणि म्हणून मला तुमच्या सगळ्यांचा प्रचंड अभिमान आहे. आमच्या बचत गट प्रदर्शनीचे पोस्टर काही फाडण्यात आले, बचत गट प्रदर्शनीचे पोस्टर फाडले. अरे ते कापडाचे पोस्टर तुम्ही फाडसाल, पण या जनसामान्यांच्या मनामध्ये असलेल्या प्रतिमा तुम्ही कुठून फाडणार आहात? कशा फाडणार आहात? त्या तुम्ही फाडू शकत नाही. आज आमच्या भगिनींना निरोप पाठवण्यात आले, कार्यक्रमाला जाऊ नका, तो कार्यक्रम बचत गटाचा आपला नाहीये, तो कार्यक्रम राजकीय पक्षाचा आहे, त्या कार्यक्रमाला जाऊ नका. मला अभिमान आहे माझ्या भगिनींचा, ज्यांनी तोंडावर उत्तर दिलं, कार्यक्रम आमचा आहे, आम्हाला त्या ठिकाणी रोजगार रोजगार मिळतोय, आम्ही कार्यक्रमाला जाणार. ही धमक, ही ताकद आज इथल्या बुलढाण्यातल्या आमच्या महिला भगिनीच्या शब्दामध्ये आहे, मनगटामध्ये आहे. ती कोणालाही घाबरत नाही. आमची महिला कोणाच्याही बापाला भीत नाही. ती कशाला घाबरत असेल तर फक्त तिला कोणी बोट टाकू नये यासाठी ती घाबरते. आणि तितक्या ताकदीने आपला मान सन्मान जपत, आपलं कर्तृत्व दाखवत, कमरेला पदर खोचून बुलढाण्यातली ही आमची महिला ताकदीने काम करते. बुलढाणा.